नमस्कार, मी विनोद बाहेकर, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नवीन आलेले जे 8 BMS college आहे महाराष्ट्रामधले, कारण मागच्या वर्षी हे जे 8 BMS college आलेले होते तर ते अगदी शेवटी शेवटी आलेले होते. बऱ्याचशा कॉलेजच्या सीट्स व्हॅकंट राहिलेल्या होत्या, कारण काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे तर ती संपलेली होती आणि स्पॉट राऊंड सुद्धा झालेला नव्हता, तर त्यामुळं या कॉलेजमध्ये सीट्स व्हॅकंट राहिल्या. यावर्षी या कॉलेजमध्ये कमी स्कोअरवर ऍडमिशन होईल का आणि हे 8 कॉलेजेस नेमके कोणकोणते आहेत सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. पण त्या अगोदर एक अतिशय महत्वाची माहिती, उद्या दिनांक 13/5/2024 आणि 15 तारखेला मी आपल्या ऑफिसमध्ये नाही, जिजाऊ अकॅडमीमध्ये ऑफिसमध्ये मी नसल्यामुळं तुम्ही व्हिजिट करायला सध्या येऊ नका. 13 तारीख आणि 15 तारीख थोडं थांबा, पालकांची खूप गर्दी असते, पण न विचारता सुद्धा बरेचसे पालक येतात, पण तुम्ही 13 तारीख आणि 15 तारीख थोडी लक्षात ठेवा, तुम्ही येऊ नका. आता यानंतर जर आपण कॉलेज बघायला गेलो मित्रांनो तर फर्स्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, list of newly permitted Ayurvedic college स्क्रीनवर तुम्हाला दिसून राहिलं. आता यानंतर 1 नंबरचं कॉलेज आणि याचा कॉलेज कोड आहे 3396. कॉलेजचं नाव आहे महेश आयुर्वेदिक कॉलेज. कॉलेज नेमकं कुठलं आहे तर बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामधलं हे कॉलेज आहे मित्रांनो. आणि कॉलेजचं जे इंटेक आहे तर ते जवळपास 60 सीटचं आपल्याला दिसतंय. 60 सीटचं असणार हे कॉलेज. अगदी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये शेवटी शेवटी आलेलं होतं. कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत आता कट ऑफ कमी होण्याची जी कारणं आहे तर ती नवीन येणारे BMS college हेच असतात, तर त्यामुळं आता या नवीन येणाऱ्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये हे कॉलेजेस जर का आले तर साहजिक आहे कट ऑफ आपल्याला थोडाफार कमी बघायला मिळेल. पण सुरुवातीपासून कॉलेज सगळेच्या सगळे यायला पाहिजे. काही कॉलेज खूप उशिरा येतात, अगदी काउन्सिलिंग प्रक्रिया संपण्याच्या मार्गावर असते, तर तेव्हा काही कॉलेजना मान्यता मिळते, तर त्यामुळं अशा कॉलेजच्या सीट सुद्धा वॅकंट राहतात आणि आपल्याला या कॉलेजमध्ये जायला सुद्धा थोडं म्हणजे कमी स्कोअर असला तरी सुद्धा अलॉटमेंट होते, पण हे कॉलेज लवकर यायला पाहिजे. आता नंबर 2चं जे कॉलेज आहे तर ते थोडं या पद्धतीनं आपण घेऊया की सुरुवात तर या कॉलेजची, हे कॉलेज जैन मायनॉरिटीमध्ये येतं. तुम्हाला जर समजा जैन मायनॉरिटी कोटा तुमचा असेल, सर्टिफिकेट असेल तुमच्याकडं, तर कमी स्कोअरवर अलॉटमेंट होऊ शकतं. Shri Prakash Chand Jain Ayurvedic medical college and hospital, address आहे मित्रांनो जळगावचा, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये जामनेरचं हे कॉलेज. इंटेक कॅपॅसिटी आहे 60 सीटची. आता हे नंबर 2चं कॉलेज की जे सर्वात शेवटी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये थोडक्यात महाराष्ट्रामध्ये जे नवीन 8 BMS college आलेले होते तर त्यापैकी हे दुसरं BMS college. Number 3 ला जे की आहे 3138 कोडवालं, इंटेक कॅपॅसिटी आहे 60 सीटची आणि हे जे कॉलेज आहे तर हे नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये येणारं Indian Institute of Medical Science and Ayurvedic college hospital, या कॉलेजचा कोड होता 3138. आता प्रश्न पडतो की सर कॉलेजचं फी स्ट्रक्चर, जे नवीन कॉलेजेस आलेले होते तर ते साधारण एक 2-2.25 लाख पर इयर फीज वाले होते. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. यावर्षी बघूया की FRA नुसार या कॉलेजचं नेमकं नवीन फीस स्ट्रक्चर किती येतं. आता जर समजा आपण 4 नंबरचं कॉलेज बघायला गेलो तर यामध्ये थोडं सीटचं आपल्याला 100 सीट दिसत आहेत आणि कॉलेज जे आहे तर ते धुळे रोड वरचं हे कॉलेज आहे आणि सिंदखेडा या ठिकाणी हे येणारं कॉलेज आहे. 3139 प्रायव्हेट कॉलेज आहे. तर हे सुद्धा एक नवीन BMS college महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी अगदी शेवटी शेवटी आलेलं होतं. आता यानंतर जर आपण 5 नंबरचं कॉलेज जर बघायला गेलो तर PV Belharkar Ayurvedic medical college, तर हे कॉलेज आहे मित्रांनो नेवासा अहमदनगर मधलं आणि या कॉलेजचा कॉलेज कोड आहे 3140. आता विषय असा येतो की कॉलेजचा कट ऑफ नेमका किती येईल. बघा, मागच्या वर्षी शेवटी शेवटी कट ऑफ कमी झालेले होते. रिझन हेच की नवीन मेडिकल कॉलेज आलेले होते, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, आणि काही मुलं काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाद झालेले होते. जर असं यावर्षी झालं तर कट ऑफ कमी होण्याची शक्यता आहे. नवीन कॉलेजमध्ये कमी स्कोअरला सुद्धा ऍडमिशन होतात, पण तुम्ही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे. तुम्ही व्यवस्थित काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आमच्या Paid counseling सध्या सुरू आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे. सोबत जर स्क्रीनवरचा नंबर तुमच्याकडून बिझी येत असेल, लागत नसेल तर नंबर बिझी असा एक व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देईल, त्यावर तुमचा 100% कॉल होऊ शकतो. यानंतर जे 6 नंबरला कॉलेज आपण घेतोय तर ते आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर मधलं हे कॉलेज आहे मित्रांनो, तालुका पैठण मधलं आणि चाकणवाडीचं हे कॉलेज आहे. 3398 हा कॉलेजचा कोड आहे आणि कॉलेजचं जे इंटेक आहे तर ते 60चं इंटेक आहे. 6 नंबरचं कॉलेज आता बघूया नंबर 7 ला की जे आहे नाशिक मधलं येवला मधलं हे कॉलेज आहे मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज आणि 100चं इंटेक आहे या कॉलेजचं. आणि साहजिकच जर 100चं इंटेक असेल तर 15% मॅनेजमेंट सीट म्हणजे बऱ्याचशा सीट या कॉलेजला उपलब्ध असतील. आता यानंतर सर्वात शेवटी KD Shendge medical college आहे आणि या कॉलेजचा ऍड्रेस आहे उमरगा, डिस्ट्रिक्ट आहे उस्मानाबाद, धाराशिवचं हे कॉलेज आहे आणि या कॉलेजचं जे इंटेक आहे तर ते 60 आहे. नवीन असाल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आतापर्यंत जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, पुढचे व्हिडिओज नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye. पण 13 तारीख आणि 15 तारीख लक्षात ठेवा, व्हिजिटसाठी येऊ नका, मी नाही. ओके, थांबूया, बाय.